नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या UNCUT SUPERFAST आपलं स्वागत. घेऊयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. डॉक्टर आत्महत्या प्रकरणी फलटणमध्ये सुषमा अंधारेंच्या नेतृत्वात निषेध मोर्चा. हिंमत ठेवा, आम्ही तुमच्या सोबत आहोत, सुप्रिया सुळेंकडून डॉक्टर मुंडे परिवाराचं सांत्वन. खासदार सुप्रिया सुळेंची डॉक्टर संपदा मुंडे यांच्या बीड निवासस्थानी भेट. दोन कोटींच्या लाच प्रकरणात आर्थिक गुन्हे शाखेतील पीएसआय प्रमोद चिंतामणी रंगेहात अटक, एसीबी पुणेची धडक कारवाई. दौंड तालुक्यातील राहू गावात सत्तावीस ऊसतोड कामगार बंधक, यवत पोलीस आणि तहसीलदारांच्या संयुक्त कारवाईत कामगारांची सुटका. अजितदादांचा मुंबई जिल्हास्तरीय बैठकांचा धडाका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर हालचालींना वेग. महिला टीम इंडियाचा विश्वविजय, पुण्यात एफ सी रोडवर जल्लोष, भारत माता की जय घोषणांनी आसमांत दणाणला. महिला आयोगाविरोधात सर्वपक्षीय महिला संघटनांचा संताप, रुपाली चाकणकरांच्या राजीनाम्याची मागणी. पुण्यातील सुप्रसिद्ध ॲडव्होकेट असीम सरोदेंची सनद रद्द, सार्वजनिक कार्यक्रमात न्यायव्यवस्थेबाबत वादग्रस्त विधान केल्याप्रकरणी कारवाई. संत नामदेव महाराज पंढरपूर ते घुमान सायकलवारी पुणे जिल्ह्यात दाखल, संत नामदेवांच्या पादुकांना नीरा नदीमध्ये घालण्यात आले स्नान. दुबार मतदार मान्य केल्यानं आशिष शेलारांचे विरोधकांकडून आभार, लोकशाही वाचवण्यासाठी उद्या संयुक्त पत्रकार परिषद. येत्या शनिवारी M I T A T D विद्यापीठाचा आठवा दीक्षांत समारंभ, राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते तीन हजार तीनशे चौतीस विद्यार्थ्यांना पदवी प्रदान. बंड गार्डन भीषण अपघाताबाबत हृदयस्पर्शी माहिती समोर, अपघातग्रस्त तरुणाला दिली सीपीआर, प्रत्यक्षदर्शींचा खुलासा. नोव्हेंबरपर्यंत पदवीधर शिक्षक मतदार नोंदणीची मुदत, पुणे जिल्ह्यात मोहीम वेगात, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची माहिती. सय्यदनगरात आरोग्याचा प्रश्न गंभीर, रस्त्यावर घाण पाणी, मनपा गप्प, नागरिकांचा आंदोलनाचा इशारा. सततच्या पावसामुळे पुरंदरमधील केळ उत्पादकांचे नुकसान, पीक विमा मिळत नसल्यानं शेतकऱ्याची सरकारकडे नुकसान भरपाईची मागणी. आमदार एकनाथ खडसे यांच्या घरी झालेल्या चोरी प्रकरणी दोघांना अटक, दोन्ही आरोपींकडून करण्यात आला मुद्देमालात सीडी किंवा कागदपत्रे नाही. कोथरूडमधील आयुष्यमान आरोग्य मंदिर ठप्प, डॉक्टर अनुपस्थित असल्यामुळे रुग्णांची गैरसोय, आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. सहा दिवसांमध्ये भंडारा जिल्ह्यात सर्वदूर परतीच्या पावसाची जोरदार हजेरी, याचा सर्वाधिक फटका भात पीक शेतीला बसलाय. कारखान्याच्या जाचाला कंटाळून ऊसतोड मुकादमाचा आत्महत्येचा इशारा. वनतारामध्ये माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीची वैद्यकीय तपासणी, माधुरी हत्तीण व माहूत इस्माईल चाचांची भावनिक भेट. प्रत्येक जिल्ह्यात तृतीयपंथी समाजाला राजकीय प्रतिनिधित्व मिळावं, कोल्हापुरात तृतीयपंथी मैत्री संघटनेची पत्रकार परिषदेतून सर्व पक्षांकडे मागणी. भंडाऱ्याच्या मोहाडी तहसील कार्यालयात जनता दरबाराला अधिकाऱ्यांची दांडी, संतप्त शेतकऱ्यांकडून शेतकरी विरोधी सरकार मुर्दाबादच्या घोषणा.
डॉक्टर संपदा मुंडे मृत्यू प्रकरणी सीपीआर रुग्णालयात डॉक्टरांचा संप आंदोलन मागे घेण्याची वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांची विनंती. नागपूरमध्ये सापासोबत बाईक सफर व्हिडिओ व्हायरल, पोलीस घेतायत तरुणांचा शोध. भारतीय जनता पक्षावर टीका करण्याअगोदर रोहित पवार यांनी आपल्या आजोबांचा इतिहास चाळावा, आमदार रोहित पवार यांना आमदार संजय केनेकर यांचा खडा सवाल. शेतकरी न्याय हक्क परिषदेतून शेतकऱ्यांच्या मागण्यांचा पुकारा, शेतकऱ्यांसाठी स्वतंत्र मंत्रालय आणि कृषी न्यायालय स्थापनेची मागणी. या बातमीसह वेळ झाली आहे UNCUT SUPERFAST इथेच थांबायची, तोपर्यंत पाहत रहा NewsUncut.